रामकृष्ण हरी. नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you आरतीताई. नमस्कार नमस्कार नमस्कार. गुड मॉर्निंग. कशा आहात? Good morning, good morning, good morning, good morning.
पळायला गेले ना.
Thank you वहिनी. गुड नमस्कार तुम्हाला. स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you, thank you, thank you. Ramakrishna Hari. Thank you Date. नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन. झाला का चहा पाणी? आरतीताई, good morning, good morning. Thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार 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 नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन. ताईसाहेब नमस्कार. चहा पाणी झाला का बाबा? हो, चहा पाणी नाही झाला अजून. गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग. लाईक करा सर्वांनी. ताई, नाव आपलं? ताई साहेब, नाव आपलं काय आहे हो? आरती ताई, thank you. Good morning, good morning. झाला का चहा पाणी, नाश्ता वगैरे? आणि सातवी माळा आहे, सातवी माळेचा आपणास हार्दिक अभिनंदन. चला दादांना ओळख तर चला दादांनी ओळखलं तर. हो का? एक मिनटं. अं, ताई साहेबच आहे, पण आता नाव लक्षात नाही हो. प्लीज. धन्यवाद आरती ताई, thank you. दोन नंबर लाईक डन केली. गणपती दादा नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. ज्योतिताई नाव आहे. ओके ओके ज्योतिताई, thank you, thank you. Good morning आपणास धन्यवाद. मनापासून स्वागत माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून आपलं मनापासून. साहेब, झाला चहा पाणी, नाश्ता वगैरे? ज्योती नाव आहे. ज्योतिताई, thank you बरं का.
गणपत दादा लाईक डन केले, thank you. नमस्कार नमस्कार तात्या, नमस्कार गणपत दादा, नमस्कार. कसे काय आहात? पाऊस आहे का वगैरे? गणपत दादा वहिनी स्वागत, हार्दिक अभिनंदन. खूप दिवसांनी लाईव्ह भेटलाय हो ना? बापरे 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 बापरे. मग व्हिडिओला आहे ना एक कमेंट करा, दोन व्हिडिओला कमेंट करा, नक्की नोटिफिकेशन येईन आपलं. लाईव्ह चालू झालं दादासाहेब. <laughs> तुम्ही लय पहिल्यापासून सपोर्टर आहे माझे हा. आणि किती दिवस भेटलं नाही तुम्हाला लाईव्ह? Thank you बरं का. आज सातवी माळ आहे, आई जगदंबेने तुम्हाला नक्कीच माझ्याकडे पाठवलंय. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. योग लागतो गणपत दादा, योगा योगा सिद्ध योग लागतो, योगा योगा योगाच्या गोष्टी असतात हो दादा, आहे ना? आरतीताई सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. गणपत दादा म्हणतात आरतीताई नमस्कार नमस्कार नमस्कार. आणि ज्योतिताई म्हणतात आरतीताई नमस्कार. ज्योतिताई खूप छान, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार. आरतीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद ताई साहेब. नमस्कार नमस्कार. गणपत दादा म्हणतात महेश दादा नमस्कार, thank you. आरतीताई नमस्कार नमस्कार. गणपत दादा नमस्कार करतात. शिवादादा आलेले. शिवादादा आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. या लाईव्ह सभेच्या या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये शिवादादांचं आगमन झालंय. दादासाहेब आपलं सुद्धा या लाईव्ह सभेच्या मंचावर गुलाब पुष्प, नारळ पुष्पगुच्छ देऊन आपला सन्मान करण्यात येत, त्या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. आपण स्टेज मंचावर यायचं आहे. धन्यवाद. विराजमान व्हायचं आहे. शिवादादा नमस्कार, धन्यवाद. झाला शिवादादा चहा पाणी नाश्ता वगैरे झाला का? आरतीताई असतात. खूप छान खूप छान खूप छान खूप छान. धन्यवाद धन्यवाद. शिवादादा म्हणतात लाईक नंबर तीन. Thank you शिवादादा, thank you. झाला का चहा नाश्ता? नाही झाला अजून. Thank you बरं का, मनापासून स्वागत. शिवादादाला नमस्कार केला आहे गणपती दादांनी. गणपती दादा आपलं सुद्धा स्वागत. आदरणीय एक युट्यूबची बुलंद तोप म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असे सर्वांचे लाडके स्नेही मित्र आणि सर्वांच्याच गळ्यातील एक ताईत म्हणलं तरी वावगं ठरणार नाही असे शिवाजीदादांचं आगमन झालं आहे. आणि शिवाजीदादा म्हणतात गणपत दादा जय शंकर, धन्यवाद, मनापासून स्वागत. आणि कुठे आहे गणपती दादा तुम्ही? <laughs> धन्यवाद धन्यवाद, मनापासून स्वागत. ज्योतिताई म्हणतात नमस्कार तात्या भाऊ. नमस्कार ताई साहेब, नमस्कार नमस्कार. पाऊस आहे का? नाही हो, पाऊस नाही शिवादादा, थोडा थोडा नॉर्मल येतोय पण एवढा नाही. किंग मेकर दादा सुद्धा आले. किंग मेकर दादा म्हणतात शुभ सकाळ, धन्यवाद. Good morning good morning. King maker दादा झाला चहा पाणी आपला? किंग मेकर दादा स्वागत आहे माझ्याकडून, वहिनीकडून नमस्कार तुम्हाला. किंग मेकर दादा म्हणतात like done, thank you. King maker दादा म्हणतात तात्या भाऊ नमस्कार नमस्कार. किंग मेकर दादा thank you सपोर्टिंगसाठी धन्यवाद. किंग मेकर दादा, किंग मेकर दादा झाला चहा पाणी आपला? धन्यवाद. शिवाजी दादांचं सुद्धा आगमन झालं आहे या लाईव्ह सभेच्या या मंचावर. शिवादादा आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. जुन्नरची एक बुलंद तोप म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असे थोर युट्यूबवर शिवाजी दादा आलेले आहे. रातभर पाऊस पडतो आहे तेव्हा हो का? आम्हाला उगा थोडा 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 नॉर्मल येतोय, जास्त नाही शिवाजी दादा. धन्यवाद धन्यवाद. आणि शिवादादा म्हणतात लय लोक आजारी आहेत. हो बरोबर आहे, पावसामुळं वातावरण खराब आहे ना.
Good morning, good morning, good morning. King maker दादा म्हणतात आंघोळ नाही अजून, हो का? धन्यवाद. शिवदादा म्हणतात वातावरण खराब. हो, वातावरण खूप खराब आहे. आणि आता ह्या वेळेला पहा असा पाऊस आहे, थोडा थोडा आहे, पण त्याबरोबर आहे का वाऱ्याची वाऱ्याची एक मोठी झुरळक आहे तुम्हाला सांगतो. आणि ती नक्कीच आहे ना माणसाला आहे ना आजारी पाडणार आहे शंभर टक्के. कारण ह्या वेळेला आहे ना एवढं वातावरण हे नाही पाहिजे. पाऊस असून द्या, पण ती एक लोर आहे ना ती शंभर टक्के ना माणसाला आजारी पाडल्याशिवाय राहणार नाही. खराबच वातावरण आहे, फुल एकदम वातावरण हे झालेलं आहे. जे आपण म्हणतो ना मॅच्युरिटी नाही माणसाला, अगं त्याच्या निगेटिव्ह झालेलं आहे ते. धन्यवाद धन्यवाद. आणि गायत्री ताई सुद्धा आलेली आहे. गायत्री ताई आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. या लाईव्ह सभेला जॉईन केल्याबद्दल ताई साहेब आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि ताई साहेब माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार तुम्हाला. आणि शिवाजी दादा म्हणतात तीन number like done. King maker दादा म्हणतात हरे कृष्ण. धन्यवाद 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 धन्यवाद. ज्योतिताई आपलं सुद्धा मनापासून स्वागत आहे या लाईव्ह सभेच्या या भव्य दिव्य सोहळ्याच्या मंचावर. ताई साहेब आपण सुद्धा स्टेजवर यायचे आहे, विराजमान व्हायचे आहे. ज्योतिताई आपण सुद्धा आहे. गायत्रीताई आपण सुद्धा पाच नंबर लाईक डन केली, thank you. King maker दादा सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. किंग मेकर दादा thank you thank you thank you. ज्योतिताई नमस्कार नमस्कार. गायत्रीताई खूप छान, माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार. आणि आदरणीय आपले सागर दादांचं सुद्धा आगमन झालंय. सागर दादा आपलं सुद्धा या लाईव्ह सभेच्या या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये स्वागत आहे, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि सुनीता ताई सुद्धा आलेले आहे. ताई साहेब म्हणजे सुनीता ताई म्हणजे आपल्या ताईंचं नाव सुनीता ताईंनी मी I D बोलतो, ज्या पद्धतीने आय डीचं नाव आहे, ॲक्च्युली नाव सीमाताई आहे, पण तुमच्या आय डीचं नाव सुनीताताई तुम्ही ठेवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही सुनीताताई उर्फ सीमाताई बोलतो बरं का. सीमाताई आपलं सुद्धा या लाईव्ह सभेच्या भव्य दिवस सोहळ्यामध्ये आगमन झालं आहे, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. झाला चहा पाणी सीमाताई, चहा पाणी झाला का? आणि ज्योतिताई म्हणतात नमस्कार. गायत्रीताई, गायत्रीताई तुम्हाला सुद्धा आहे ना ज्योतिताई यांनी ना नमस्कार केला आहे, त्या नमस्काराचा आपण स्वीकार करायचा आहे. धन्यवाद. आणि सुनीताताई सुद्धा आलेले आहे, गुलाब पुष्प घेऊन आलेले आहे, खूप छान. सीमाताई तब्येत बरी आहे ना? सीमाताई तब्येत बरी आहे ना? पाऊस आहे का ताई साहेब? चहा पाणी झाला का? सागर दादा गुड मॉर्निंग सर्वांना. सागर दादा आणि सर्वांना गुड मॉर्निंग केलं आहे. आणि गायत्री सुद्धा, गायत्री ताई सुद्धा बोलतात सर्वांचे welcome दादाच्या लाईव्हला. ओके ओके गायत्री ताई आपण सुद्धा छान मेसेज दिला आहे आणि त्या मेसेजचं मी पूर्ण अनुमोदन करतो. आणि खरोखरच आपण लाईव्ह सभा जॉईन केली, मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देतो. गणपती दादा म्हणतात सुनील ताई गायत्री ताई नमस्कार नमस्कार नमस्कार. सागर दादा म्हणतात सर्वांनी लाईक करा, गुलाब पुष्प देऊन कमेंट करा बोलतात, thank you thank you. Ganpat दादा म्हणतात तेच कुठे आहे, मी पण आलोय. हो का? Okay okay. <laughs> Thank you thank you thank you Ganpat दादा, वा खूप छान. आणि पहिले वंदन गणरायांना आणि नावातच तुमच्या गणपती आहे, कारण वक्रतुंड महाकाय सूर्य कोटी समप्रभ निर्विघ्ने कुर्मे देवम सर्व कार्येषु सर्वदा गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कारण पहिलं वक्रतुंड म्हणजे गणपतीला स्मरून आणि दत्तगुरुला गणपतीला हे करून दत्तगुरुला स्मरून आपण आपला लाईव्ह चालू केला आहे. आणि नावाप्रमाणेच गणपती नाव आहे, खरोखरच रिद्धी सिद्धी. आणि आपण जो म्हणतो ना शुभ कार्याला जात असताना आपण पहिली पूजा गणपतीची करतो, खरोखरच तुमच्या नावात तेवढी हे आहे. गणपती दादा आपलं सुद्धा पुन्हा या रंग आपल्या लाईव्हच्या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. सीमाताई सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. आरतीताई thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. गणपती दादा म्हणतात तेच पडलं बरं हो ना. किंग मेकर दादा म्हणतात पावसाच्या चॅनल पावसाचा चॅनल मोनो झालाय त्यामुळे आनंदात रडत आहे. Okay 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 okay. आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोहीकडे. Thank you thank you. आनंद आनंद. आज सातवी माळा आहे, आई जगदंबेची सातवी माळा आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आपणा सर्वांना उदंड आयुष्य देवो आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला माझ्याकडून भरभरून अशा शुभेच्छा सदिच्छा व्यक्त करतो. तुमच्या कार्यात सुख समृद्धी आणि भरभराट हो आणि लवकरात लवकर सर्वांचे चॅनल मोनो हो ही आई जगदंबे म्हणजे प्रार्थना करतो. आणि नक्कीच आई जगदंबे बाळूमामा नक्कीच यश दिल्याशिवाय राहणार नाही. हो, पुढे चालले असताना तर मागं पाहायचं नाही, कारण अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. म्हणून न खचता न डगमगता न काही करता आपण तेवढ्याच तोलामोलाने पुढे जायचं आहे आणि नक्कीच आपण सर्व सक्सेस होणार आहे, हे शंभर टक्के मी ग्वाही देतो आपणास. धन्यवाद. शिवाय दादा म्हणतात मराठवाड्यात विदर्भ भरपूर प्रमाणात पाऊस, नैसर्गिक हानी, भरपूर प्रमाणात शेतकरी नुकसान होत आहे. ओके, धन्यवाद शिवाय दादा, एकच नंबर मॅसेज. त्या शेतकऱ्यांचा एवढा हाल झाला आहे तुम्हाला सांगतो. आजही तिथं मोठी मोहीम राबवली आहे आणि त्या मोहिमेद्वारे शेतकऱ्यांची जी पाहणी चाललेली आहे, शेतकऱ्यांची जी नुकसान भरपाई झालेली नुकसान झालेली मालाची, तिथं डायरेक्ट वरून साहेबांनी तशी कमिटी नेमून तुम्हाला सांगतो त्याचं ना पंचनामा चालू केला आहे सर्वांना सांगून वर खात्याला. धन्यवाद धन्यवाद. आणि गायत्री ताई म्हणतात ब्ल्यू द्या बरं दोन मिनटं. धन्यवाद गायत्री ताई, देतो. आरती ताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. सुनीता ताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद धन्यवाद. आरती ताई thank you thank you. म्हणता म्हणता हो दादा झा झाला चहा पाणी माझा, तुमचा झाला का? हो हो झाला नाही अजून ताई. धन्यवाद. आणि ज्योती ताई म्हणतात दादा ब्ल्यू देऊ मला पण. ओके ओके, थांबा थांबा दोन मिनटं थांबा तुम्ही, मला आहे ना थोडा कमेंट स्लो होऊ द्या. ऐका ना ताई साहेब, तुम्हाला ब्ल्यू देतो पण कमेंट स्लो होऊ द्या, जास्त कमेंट असल्यामुळं मी वाचन चालू. सागर दादा सपोर्टिंगसाठी धन्यवाद धन्यवाद. आरतीताई हसतात खूप छान. किंग मेकर म्हणतात आरतीताई नमस्कार आणि शुभ सकाळ. आरतीताई म्हणतात धन्यवाद धन्यवाद. सुनीताताई आपण खरोखरच आलाय, आपलं सुद्धा मनापासून स्वागत. पुन्हा पुन्हा एकदम टाळ्यांच्या गजरामध्ये आपलं स्वागत. पावसाचं काय विचारतात आता दादा, पावसाने तर कहर केला आहे. हो ना, बरोबर आहे ना सीमाताई, कारण का एवढं नको व्हायला, कारण शेतकऱ्यांचा आज माल आहे, एवढा मोलामागाची बियाणं आपण जमिनीत टाकलेली आहे, मोलामागाचं भांडवल, शेती कष्ट भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळे ना नक्कीच शेतकऱ्यावर ही ना एक म्हणजे एक वेळ आलेली आहे. नक्कीच त्याच्यातून शेतकरी सावर सा सावरावा हीच मी अपेक्षा करतो नक्कीच. कारण का शेतकरी हा जगाचा पोशिंदा असतो आणि त्याचं धरलेलं पीक असतं ते, आणि तेच जर ह्या पावसाने या नैसर्गिक आपत्तीमुळे जर गेलं तर शेतकरी नक्कीच चिंतेत आहे. आणि म्हणून हे शेतकऱ्याची आज बाजू आहे, आत्महत्या झालं, हे झालं, ते झालं, त्यामुळेच होतात. कारण शेतकरी कर्ज काढून शेती करतो, शेतीत एवढं बियाणं टाकतो, बियाणं हे करून त्याला जर यश येत नसन निसर्ग आपत्तीमुळे, आणि जर नैसर्गिक आपत्ती नाही तरी तुम्हाला सांगतो बाजारभाव नसल्यामुळं तरी बी तुम्हाला सांगतो तो शेतकरी कोलमलाट जातो. म्हणून शेतीला काहीतरी जोडधंद्याची गरज आहे बरं का. शेतीला नक्कीच काहीतरी जोडधंदा पाहिजे. गायत्री ताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद, धन्यवाद. खूप छान दादा, धन्यवाद गायत्री ताई, खूप छान मेसेज दिला आहे ताई साहेब, धन्यवाद पुन्हा एकदा तुम्हाला. सीमाताई नमस्कार, नमस्कार. आरतीताई नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, धन्यवाद. आपलं सागर दादा बोलतात, धन्यवाद सागर दादा, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. गायत्री ताई म्हणतात जय गजानन माऊली, धन्यवाद. शिवादादा म्हणतात चलो अभी हम दुकान जा रहे है, ताई जाऊ, धन्यवाद शिवादादा. दुकानात चालले का? बरं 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 बरं, thank you, काळजी घ्या, धन्यवाद बरं का तुम्हाला मनापासून स्वागत पुन्हा एकदा या लाईव्ह सभेच्या या भव्य दिव्य मंचावर. शिवदादा आरतीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. सागरदादांनी सुद्धा आपली हे पाठवलं आहे, <coughs> धन्यवाद धन्यवाद. आरतीताई म्हणतात सागर दादा जय भीम, धन्यवाद धन्यवाद सागर दादा सपोर्टिंगसाठी धन्यवाद. म्हणून ते भाऊ सोलापूरला खूप पाऊस झाला आहे, तुम्ही काय प्रतिक्रिया? हो का, पाऊस झाला का सोलापूरला? ओके, आणि बऱ्याच ठिकाणी झालेला आहे महेश. हो, धन्यवाद धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. भरपूर प्रमाणात पाऊस आहे आपल्याकडे सुद्धा आहे थोडा थोडा, पण आपल्यापेक्षा तिकडे जास्त पाऊस आहे. गायत्री ताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. गायत्री ताई ज्यांना ब्ल्यू लागतो त्यांनी थांबा एक पाच दहा मिनिटं, कमेंट स्लो होऊ द्या, नक्कीच तुम्हाला मी जॉईन करण्यासाठी देईन नक्की शंभर टक्के. सागर दादा सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. ज्योतिताई खूप छान, गायत्री ताई खूप छान खूप छान खूप छान. किनाऱ्याची किंमत समजण्यासाठी लाटांच्या जवळ जावं लागतं, वा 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 वा. किनाऱ्याची किंमत समजण्यासाठी लाटांच्या जवळ जावं लागतं आणि पाण्याचे मोल कळण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं, दुष्काळात फिरावं लागतं. आणि शिवरायांचे ला आणि शिवरायांचे लाख मोलाचं स्वराज्य समजण्यासाठी मराठीच असावं लागतं, मराठीच असावं लागतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू राजे. धन्यवाद. जय भीम, जय संविधान. धन्यवाद. नाश्ता काय भाऊ आज अँड जेवण करा. ओके ओके, हो का? <laughs> हो, जेवणच करणार आहे. गायत्री ताई खूप छान, खूप छान सपोर्टिंग कमेंट. माझा आवाज क्लिअर येतोय का तिथपर्यंत मला सांगा बरं का, कमेंट करून सांगा प्लीज बरं का. हो, आपल्याकडे फ्लावर सडून गेली, तुम्ही काय म्हणता? हो बरोबर आहे, फ्लावर गेली, आता सर्वत्र नुकसान झालं आहे, आपल्याकडे झालं आहे सर्वत्र नुकसान झालं, पण आपल्यापेक्षा मराठवाड्यामध्ये जास्त नुकसान आहे. आपलं किरकोळ आहे, त्यांचे त्यांचं लय मोठ्या प्रमाणात आज त्यांना तीन चार दोन अडीच महिने पाऊस चाललेला आहे. आपल्याला शक्यतो नाही, कारण आपली रानं थोडी निपळाची आलेली आहे, शक्यतो पण एवढं नाही, पण झालेलाच आहे. सर्व तर थोडं थोडं हानी होणारच ना, नैस निसर्ग आहे शेवटी काय करणार आहे का नाही, ते काय आपल्या हातात नाही रोखवायला आहे का नाही. गायत्री ताई म्हणतात बरं दादा बाय. Thank you Gayatri ताई, जॉईन कर कर करा करा करा, बाय नका करू. आरती ताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद, धन्यवाद. मला पण स्वागत, हार्दिक अभिनंदन. बाय करू नका, जॉईन तुम्हाला देतो ब्ल्यू. धन्यवाद आरती ताई, माझे चॅनल पाहिलं का? धन्यवाद. सागर दादा, आरती ताई सपोर्टसाठी धन्यवाद, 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 धन्यवाद. आरती ताई म्हणतात सागर दादा हो धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आरती ताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. ओके ताई, thank you. आरती ताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद, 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 धन्यवाद. ताई जेवण काय, ताई जेवण काय आहे तुमच्याकडे? सागर दादा खूप पाऊस आहे हो आणि आवाज येत आहे दादा तुमचा विचार. Okay, thank you thank you thank you thank you thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन, thank you. हो आरती ताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मुंबईमध्ये पण हो का, धन्यवाद, धन्यवाद सागर दादा. या आता ताई खाय साहेब खाली आता कमेंट थोड्या स्लो आहे. आपण असं हो खूप छान आहे. धन्यवाद आरती ताई, स्वागत स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you बरं का, thank you thank you thank you. जास्त स्पीड दिलं आहे, एवढा स्पीड लागतच हो का नाही. मुंबईमध्ये पण खूप पाऊस आहे. ओके, सपोर्टिंगसाठी धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. सागर दादा, आरतीताई खूप छान. ज्योतिताई गेले का आपले, हे गेले का? गायत्रीताई गेले का? ज्योतिताई गेले का? गायत्रीताई आपण असेल तर खाली या, तुम्हाला ब्ल्यू देतो जॉईन करून घेण्यासाठी. ताई साहेब आता कमेंट स्लो झालेले आहे, या लवकर खाली, आपणास मी ब्ल्यू देतो आणि तुम्ही जॉईन करून घ्या, कारण गायत्रीताई जास्त प्रमाणात असल्यामुळं कुणाला ब्ल्यू दिला आणि कुणाला नाही हे सुद्धा हे होत नाही, त्यामुळे ना आता कमेंट स्लो झाले आहे. तात्या दादा माझी लाईव्ह कशी झाली काल? ओके ओके, मग एकच नंबर. हो तिथं म्हणजे काय लाईव्ह म्हणजे एकच नंबर. साधारण मला वाटतं पन्नास लाईक झाले असेल ना, मी तर नंतर लगेच आलो. हो धन्यवाद धन्यवाद. गेले भाऊ कमेंट खूप धन्यवाद धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक दादा. एकच नंबर लाईव्ह झाली, एकच नंबर. Okay okay.
Thank you, thank you, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. काय होतं, नेट नेटवर्क इथं प्रॉब्लेम असल्यामुळं मला धन्यवाद, धन्यवाद. ज्योतिताई घ्या जॉईन करून. कमेंट स्लो झाले ना, विषय नाही काही. धन्यवाद आरतीताई, सपोर्टिंगसाठी धन्यवाद. घ्या जॉईन करून घ्या. Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you. Sagar दादा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you आरतीताई, खूप छान, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, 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 धन्यवाद आरतीताई. Thank you, thank you. Join करून घ्या तुम्ही. ज्योतिताई जॉईन करून घ्या. सपोर्टिंगसाठी धन्यवाद. खूप छान, खूप छान. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अलकाताई आलेले आहे. Thank you ताई, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. दादा काल तुम्हाला नेट चालत नव्हते रे, नव्हते का तुम्हाला? काल संध्याकाळी खूप वेळा प्रयत्न केला पण तुमचा नेट चालू नव्हता. हो का? आज आल्या ना, धन्यवाद, धन्यवाद अलकाताई. माझ्याकडून आणि वहिनीकडून तुम्हाला सातव्या माळाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि दसऱ्याच्या ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा आणि नमस्कार करतो तुम्हाला. धन्यवाद. आपण लाईव्ह सभेला जॉईन केल्याबद्दल आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. गुलाब पुष्प देऊन आपला सन्मान करण्यात आहे, त्या सन्मान आरतीताई यांच्या हस्ते होईल. आरतीताई आपण अलकाताईंचं स्वागत करायचं आहे. आरतीताई आपण अलकाताईंचं स्वागत करावा ही आपणास नम्र विनंती आहे. अलकाताई तुम्ही स्टेज मंचावर या आणि आपलं स्वागत आरतीताई करतील. या, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you, thank you. मनापासून स्वागत. आरतीताई आपण अलकाताईंचं स्वागत करावं हे आपणास नम्र विनंती आहे. गुलाबपुष्प देऊन त्यांचा सन्मान करा. आरतीताई आपण सन्मानाचा आणि आरतीताई सन्मान करतील आपल्या अलकाताईंचा. अलकाताई आपण त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सपोर्टिंगसाठी धन्यवाद, धन्यवाद आरतीताई, खूप छान, धन्यवाद. खूप छान, खूप छान, खूप छान, धन्यवाद. अलकाताई दादांच्या लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. धन्यवाद अलकाताई, आपलं सुद्धा स्वागत केलं आहे आरतीताईंनी. अलकाताई आरतीताईंनी आपलं स्वागत केलं आहे या भव्य दिव्य सोहळ्याच्या लाईव्ह सोहळ्याच्या या मंचावर. धन्यवाद. सागरदादा सुद्धा आहे. सागरदादा सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. सागरदादा खूप छान आणि खूप छान अशी जबरदस्त फिल्डिंग टाकली आहे. सागरदादा आहे, आरतीताई आहे. धन्यवाद, धन्यवाद. एकदम काटेकोरपणे लाईव्ह चालू आहे.
या लाईव्ह सभेच्या या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. अलकाताई जॉईन केले आहे रेसिपी चॅनलला. ओके अलकाताई, रेसिपी चॅनलला जॉईन केलं आहे आपल्या सागरदादांनी. सागरदादांना रिटर्न करा. अलकाताई आपणास ब्ल्यू आहे ना, सागरदादांचं रिटर्न करा आणि दोन दोन तीन तीन व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे कमेंट हे होणार नाही. दोन दोन तीन तीन व्हिडिओला कमेंट करा. शॉर्ट व्हिडिओ संपूर्ण पहा आणि मगच कमेंट टाका, म्हणजे प्रॉब्लेम होणार नाही. नोटिफिकेशन ओकेमध्ये येईन, तुम्हाला काय अडचण होणार नाही. Thank you दादा, धन्यवाद, तुम्हाला अभिनंदन. Thank you दादा, बोलल्याबद्दल अभिनंदन. धन्यवाद ताई, धन्यवाद. महाराष्ट्राच्या रणरागिणी आहात तुम्ही, धन्यवाद दिन धन्यवाद. महाराष्ट्राच्या रणरागिणी आहात आप, तुमचा सन्मान करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे आणि आरतीताईने तुम्हाला तुमचं स्वागत केलं आहे, मी मी सुद्धा तुमचं स्वागत केलं आहे. त्या स्वागताचा आपण स्वीकार करायचा आहे. धन्यवाद. ओके आल्या गायत्री ताई, तुम्हाला ब्ल्यू देतो दोन मिनटं. दादा अलकाताईंना जॉईन केलं मी. ओके आणि आल्या गायत्री ताई, लाडा लाडानं आल्या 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 आहे. धन्यवाद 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 धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. गायत्री ताई आपल्याला सुद्धा आहे ना मी निळं दिला आहे, जॉईन करून घ्या ताई साहेब. गायत्री ताई आरती दादा दादा तुम्हाला आमंत्रण आहे, माझ्या लाईव्हमध्ये स्वागत करायला तुम्हाला बोलवणार आहे मी. ओके ओके नक्कीच असतो मी स्वागतासाठी. सर्वात खाली माझी कमेंट असते, सर्वांचं स्वागत मी तिथं करतो. फार एक ना एक सर्वांचं स्वागत माझ्या हाताने असतं तिथं, स्वागतासाठीच मी आहे. <laughs> आणि हो का फेटा फेटा घेऊन येईन वाटलं, हो का फेटा घेऊन येईन वाटलं स्वागतासाठी खरंच. हो धन्यवाद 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 आरतीताई, सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. अलकाताई जेवण झाल्याबद्दल धन्यवाद दादा, thank you. जेवण नाही झालं अलकाताई माझं, तुमचं झालं का? माझं नाही जेवण झालं, तयार करायचं <laughs> जेवण करायचं होतं पण प्रॉब्लेम असा झाला, म्हणलं लाईव्ह चा घेऊ नंतर जेवू, हो ना, कारण मग पुढं लाईव्ह अटेंड करायला टायमिंग नको व्हायला, कारण आपण टायमिंग म्हणजे आपला टायमिंग टायमिंगमध्ये चालू करणे, टायमिंगमध्ये बंद करणे, जास्त घेणे नाही, आपल्यामुळं दुसऱ्याला त्रास होता कामा नये. Thank you thank you आरतीताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सागर दादा आपलं सुद्धा स्वागत आहे सपोर्टिंगसाठी धन्यवाद सागर दादा. सागर दादा रात्री तुमचं नाव काढलं तर वहिनी म्हणले सागर दादा कुठे गेले, म्हणलं सागर दादा गेले आहेत पिझ्झा खायचे, हे खायला काय हे करायला छोलपुरी का. बाकी सगळ्यांना जॉईन आहे दादा. ओके ओके बाकी सर्वांना जॉईन आहे ना. ओके ओके ब्ल्यू ब्ल्यू काढू, ब्ल्यू काढू का राहून देऊ पाच दहा मिनटं गुन्हे. हार्दिक अभिनंदन, thank you. Gayatri ताई आपण वर गेलेले आहे का? खाली नाही ताई साहेब, आपण खाली कमेंट करून मग जायचं असतं, म्हणजे मला कळतं ब्ल्यू आला का नाही तुम्हाला. गायत्री ताई कधी बी ना ब्ल्यू दिल्यानंतर खाली एक कमेंट करायची, तुम्हाला कंप्लीट.
ब्ल्यू आला ही मी माझी चेकिंग असती आणि त्यानंतरच तुम्ही वर जाऊ शकता. याला कुणाच्या लाईव्हमध्ये जाऊन द्या. आपण जर ब्ल्यू दिला तर एक कमेंट खाली करायची, त्या समोरच्या लाईव्ह घेतो ना त्या मा माणसाला कळतं का खाली ब्ल्यू आलेला आहे शंभर टक्के. कारण ब्ल्यू टाकल्या आणि मला तुमची कमेंट नाही खाली आली अजून सुद्धा, याची दक्ष.